हे पंचमुखी हनुमान, श्री गुरुदेव दत्त. इसमें ऑयल आप पहले से डालते रहोगे ना?
पहले सफाई करते हैं, तेल डालते हैं, बत्ती डालते हैं, डेढ़ घंटे की प्रोसेस है।
अच्छा, उसमें डेढ़ घंटा जाता है.
लगाने में पाँच मिनट लगता है।
ओ जय इधर लगा है. सॉरी यार, मी हिंदीवरती का आलो, इलिगल तरीके से आलोय मी आता. तिकडं गर्दी आहे खूप. मम्मी आते कुठे आहे तुला? आत्ती दिसते, मम्मी दिसते. आपण कुठे कुठे चाललो धावत धावत? मम्मी आरतीसाठी चाललोय. नमस्कार मित्रांनो, कोकणी मार्केटच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या मी आलो उज्जैन दौऱ्याला. तर आता संध्याकाळी चाललो आहे मी मा हरसिद्धी देवीच्या आरतीला. खूप लोकप्रिय अशी प्रसिद्ध अशी आरती आहे. तर तिथे जाण्यासाठी ते जे मंदिर आहे ते महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आहे ना, त्याच्या मंदिराच्या आवारातच आहे. तर त्या आवारातूनच जावं लागतं. तर ह्याची व्हिडिओ मी काढली आहे जेव्हा मी महाकालेश्वरच्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी गेलो होतो तेव्हा. तर ती दिवसाची आहे, बट आत्ता संध्याकाळ आहे ना, तर संध्याकाळी थोडं आकर्षण वेगळं आहे. तर त्यांचीच फास्ट फास्ट व्हिडिओ दाखवतो. तर चला आता हे बघा, आता आपण ज्या देवीच्या दर्शनाला चाललो आहे ना, maa harsiddhi devi, तर तिचं जी रक् नक्षीकाम रेखाटलं आहे ते हे बघा. त्याच्यानंतर मग हे काही आहेत जे मला माहीत नाही आहे. त्याच्यानंतर हे बघा, काळभैरव देवस्थान आपण जाऊन आलो ना सकाळी दुपारी, ते हे. त्याच्यानंतर असं खूप सारं आहे, म्हणजे आपलं सनातन धर्मच दाखवलं आहे इथे. तर खूप बघण्यासारखं आहे. तर आता आपल्याला ॲक्च्युली लेट झाला आहे, कारण काळभैरवला गेलो होतो तिकडे खूप लेट झाला आहे यायला. त्याच्यानंतर आता संध्याकाळच्या आरतीचा टाईम असतो, तर टाईम एक्झॅक्ट झाला आहे. तर आम्ही आता घाईघाई चाललो आहे, तरी पण मी व्हिडिओ काढण्यासाठी स्लो स्लो चाललो आहे. बाकी फॅमिली मेंबर्स पुढे गेले आहेत. जय श्री जगन्नाथपुरी महाराज की जय. जगन्नाथपुरीबद्दल काही सांगू मी, खरंच खूप मस्त तिथलं हे आहे, म्हणजे धार्मिक स्थळ. यूट्यूब करा, तुम्हाला कळून जाईल तिथली काय स्टोरी आहे वगैरे वगैरे. तर अशा धार्मिक स्थळांना भेट देत जावा. मी तिकडे प्रयत्न करेन जाण्याचा, जर पॉसिबल झालं तर, म्हणजे पॉसिबल करायला लागणारच आहे. आणि हे ह्या साईडला आहे शिवशंकराची मूर्ती आणि ते भारत माता मंदिर. फॅमिली मेंबर्स दिसतसुद्धा नाहीत, गेले मला वाटते पुढे. चला व्हिडिओ मला वाटते स्टॉप करायला लागते आणि पुढे धावत जायला लागते आता मला. ऊन तर लागत होतं, बट उन्हातून पण थंडी लागत होती. हे पंचमुखी हनुमान, श्री गुरुदेव दत्त.
मम्मी आते कुठे आहे तुला? आत्ती दिसते, मम्मी दिसते. आपण कुठे कुठे चाललोय धावत धावत? मम्मी आरतीसाठी चाललोय. मम्मी आते कुठे आहे तुला? आत्ती दिसते, मम्मी दिसते. आपण कुठे कुठे चाललोय धावत धावत? मम्मी आरतीसाठी चाललोय.
लेफ्ट साइडला बघा, लेफ्ट साइडला.
आता आम्ही चाललो आहोत रामघाट आरतीसाठी. गंगेची आरती I think so असं काहीतरी आहे, मलाही नेमकं माहीत नाही आहे. तर आम्ही आता चाललो आहे, तर बघूया आता. आम्ही आता मा हरसिद्धी देवीच्या मातेच्या संध्याकाळची जी खूप लोकप्रिय अशी आरती आहे त्या आरतीसाठी चाललो आहे. तर खूप लेट झाला आहे म्हणून सध्या घाईघाईत आहोत. तर चला बघूया ते आरती वगैरे कसं काय होतं ते. आणि इकडे आरती चालू आली. ही लोक येतात तरी का रिटर्न? आपण चाललोय आणि ए चालू आली भाई. यार माझी लेस पण सुटली यार. अरे जाऊन पण देणार ना आपल्याला आता. इच्छा गावात आम्ही कुठून कुठून झोल करत आलोय, कुठे तर झोल करतो आता. मी इथे चढतो. ए चढू का मी इथं? ते दिवे लावण्याची पण सिस्टम भारी आहे. थांब भाई एक मिनिट हा, एक मिनिट हा भाई. मी आता काहीतरी मी आता कुठं कुठं चढलोय मी आता. इलीगल तरीके से मैं चढ़ा हूँ अभी अपना कारीगर दिखाते हुए. ये मार्केट है यहाँ से, ये सब मार्केट इधर लगा है. सॉरी यार, मी हिंदीवरती का आलो. इलिगल तरीके से आलोय मी आता. तिकडं गर्दी आहे खूप. या पंथी लावतात ना, त्यांची सिस्टम भारी आहे यार. बट ते मला नाहीच पॉसिबल झालं यार. शी, मलाच वाईट वाटतंय.
पापा के ये देखिए अम्मी, harsiddhi devi की आरती हो रही है। पूरा जो है पूरे दिया जलाए हैं, दिया जल रहा है पूरे।
तरी पण मी आतमध्ये जातो.
और ये मंदिर है, भीड़ देखिए,
लोक जातात तिकडून, तर मी जातो तिकडून सुद्धा. ए भाई, ये मैं क्या हो रहा भाई भाई ए भाई यहाँ से नहीं जा सकती क्या? ऐसा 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 यहाँ से नहीं जा सकते यहाँ से?
भीड़ देखिए। हाँ
हाँ रे भाई, यहाँ से नहीं जा सकते, डायरेक्ट अंदर जाएंगे उधर.
भाई, गिर जाएंगे तो आप अपने जान से जाएंगे।
गिर नहीं जाएंगे लेकिन पुलिस वाले नहीं है ना.
नहीं पता नहीं भाई।
तुम तो नहीं आ सकते ना मेरे साथ. बंटी इलिगल तरी हा इकडून जाऊया का? इथून रस्ता आहे घरावरून,
अभी चलिए करते हैं, अभी जाएंगे, सुनिए एक आध दो जगह और जाएंगे, मोबाइल लिए रही दिखाएंगे।
तर मी तिकडून ट्राय करतो. कुठून कुठून झोल करतोय ते आमचं आम्हाला माहित आहे. बंटी चल इथून.
भाई यहाँ से जाने देंगे की नहीं देंगे? हाँ, अपोजिट साईड काहीतरी झोल करायचा.
भाई आप लोग साइड से होते जाए, चलते जाओ आगे, चलिए आगे चलते जाओ, आराम आराम से निकलते जाओ, आराम आराम से. अबे यार माझी लिस्ट सुटली.
श्रद्धालु कृपया ध्यान दें, भीड़ में जेब कतरों से सावधान रहें, अपने अपने मोबाइल पर का ध्यान रखें।
Oh my God, this is like heaven.
अपने आसपास अनजान व्यक्ति भटकते एकदम सतर्क रहें। भीड़ में जेब कतरों से सावधान रहें।
हे बघा, समोर जे दिसतात ना खंबे पंत्या लावलेलं, तर त्याची व्हिडिओ काढायला पाहिजे होती मला. तुम्ही कुठेतरी कुठे ना कुठेतरी बघितलं असेल इन्स्टा किंवा यूट्यूबला, खूप पॉप्युलर, म्हणजे फास्ट फास्ट ते चढतात लोकं आणि येताना असे पंती लावत येतात. बट मला लेट झाला, त्याच्यामुळे काही जमलं नाही ते व्हिडिओ काढायला.
जिन श्रद्धालुओं के दर्शन हो चुके हैं वो बाहर की ओर चलें, जिनके दर्शन नहीं हुए वो ध्यान रखें।
ॲक्च्युली मला कळत नाही काय करू, कुठे जाऊ, माझी फॅमिली माझ्यापासून दूर आहे.
अपने अपने मोबाइल पर का ध्यान रखें। जिन श्रद्धालुओं के दर्शन हो चुके हैं वो बाहर की ओर चलें, जिनके दर्शन नहीं हुए वो लाइन में लग के दर्शन करें।
हो खोकरे, नमस्कार. मी मागं राहिलो, येतो. वाव. मला आता पप्पा दिसले, तर पप्पा आणि आत्ते मम्मी तिघंजण लवकर शिरले, कुठून शिरले काय माहीत नाही. तर त्यांचं दर्शनसुद्धा झालं आणि मी एकटा व्हिडिओ काढण्याच्या नादात फिरतो इकडे तिकडे. ओके. हे बघा, मी आता गाभाऱ्यात प्रवेश करतोय. व्हिडिओ काढायला बंदी आहे, तरीसुद्धा ते समोर दिसतात त्या बघा, जसे आपल्या लहान अलकंबीमध्ये बाराखडी असतात ना आणि अ आई असते ना, अ आंबा, आ आई, ई इडी लिंबू, तशा प्रकारच्या सर्व देवींची नाव होती. यार मी पूर्ण भारावून गेलो यार, खूप छान होतं ते. व्हिडिओ काढून दिली ना, हा विषय वेगळा आहे.
हे जे आहेत ना, ह्यांच्यासारखे दोघं तिघं जण माणसं आहेत, त्यांनी आरती चालू व्हायच्या अगोदर हे नाही पाच दहा मिनटात हे पटकन वरती चढतात आणि पंत्या वगैरे लावतात. तर त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया. आपल्याला यायला लेट झाला म्हणून, कारण का काळभैरवला गेलो होतो तर तिकडे उशीर झाला, त्याच्यामुळे इकडे यायला उशीर झाला. घरी येऊन झोपलो तर झोपूनच गेलो आणि आत्ता उठलो. इसमें ऑयल आप पहले से डालते रहेंगे ना?
पहले सफाई करते हैं, तेल डालते हैं, बत्ती डालते हैं, डेढ़ घंटे की प्रोसेस है।
अच्छा, उसमें डेढ़ घंटा जाता है।
लगाने में पाँच मिनट लगता है,
ओके, जब आरती चालू होता है तो ना?
इसके दस मिनट पहले।
अच्छा, आज जल्दी चालू किया क्या?
Same time.
हम लोग को नहीं चांस मिला और वैसे भी उधर गर्दी भीड़ था बहुत ना, तो हम लोग को पॉसिबल नहीं हुआ.
आओ, अरे कभी भी आना, छः दस छः बीस का आए।
छः बीस पे नहीं, हम दूर से आए, मुंबई से आए.
अरे कभी भी आओ भाई साहब, छः बजे आ जाना।
अच्छा अच्छा, आ जाएंगे आ जाएंगे जरूर. काय काय विजा लागलेत, विजालेत. हे दोन आहेत, खूप मस्त. याच्यावरती व्हिडिओ झाली असती बट आम्ही येऊ नाही शकलो, पॉसिबल नाही झालं आम्हाला ते. मी बरोबर मंदिराच्या सेंटरला उभा आहे आणि दोन्ही साईडला हे दोन खंबे आहेत, ते त्यांना काय बोलतात मला माहीत नाही, बट आहे असं. तर आता ही एक नॉर्मल आरती झाली, अशा प्रकारच्या तीन चार आरती होतात अशा. तर ह्याच्यानंतर पण आरती आहे, तर ऐका ती आरती शेवट.
हे वातावरण बघून ऐकून आहे ना मला कसं फील होत होतं माहिती आहे का, मी कोकणातून आहे ना, तर मला आहे ना शिमगा फील वाटत होता. डोळे बंद केले ना तर भाई हा मी गावाला आहे, शिमगा आहे असं वाटत होतं मला.
अपने सामान की स्वयं सुरक्षा।
हे बघा, पूर्ण देवी देव देवतांची बोलण्यापेक्षा देवींची जी की शक्तिपीठं आहेत ना ती टोटल एक्कावन्न आहेत. त्यापैकी आपल्या भारतात बेचाळीस आहेत, बाकीची बाहेरच्या देशात आहेत. तर त्यापैकी सर्व शक्तिपीठं इथं दाखवली आहेत.
मंदिर परिसर में जहाँ कहीं भी हो मंदिर कार्यालय में आ जाए, तुम्हारे साथी तुम्हारा इंतजार कर रहे हैं.
त्या एक्कावन्न शक्तिपीठांपैकी हे बघा हरिसिद्धी हे सव्वीसवे शक्तिपीठ आहे, ते बरोबर एकदम सेंटरला दाखवलं आहे. अशा प्रकारे आपण आता मंदिराच्या बाहेर पडलो आहे. मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे, मार्केट आहे आणि हा इथे मेन गेट आहे, मुख्य गेट. तिथे सर्व फुलं वगैरे आहेत, म्हणजे देवाला चढवायला फळं फुलं किंवा सर्व जे काय आहे ते. अरे ये बबन देखो क्या लाया, पेरू है क्या भाई?
आणि ह्या साईडला सर्व देवाच्या वस्तू आहेत, शिवलिंग, नंदी किंवा देवतांच्या मूर्ती. तर बघा, हे बघा सर्व महाकालेश्वरांचं हे आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्र दिवसाला आहे ना आरतीला वगैरे वेगवेगळं हे सजवलं जातं. त्यापैकी हे बघा, हे सजवल्यावर इतकं सुंदर दिसतो ना यार, बघा ते खतरनाक यार. मी रुद्राक्ष बघितला होता इकडेच कुठेतरी. आम्ही आता चाललो एक रुद्राक्ष बघायला, रुद्राक्ष घ्यायचा आहे ताईला. तर आम्ही इथे कुठेतरी बघितला होता एक रुद्राक्ष. चल आपण ताई इकडे कुठेतरी बघितला होता मी. ताई हा बघ इथे वाटतं, इथे ताई इथे. हे बघ ताई यांच्या इथे, इथे जा ना. अंजीर अंजीर ह्यांनी मुठ्या मारली जो घ्यायचा का पता नाही यांचा. हे बघ, अरे आते बघा माझी मम्मी. अरे लाईट चालू करायला पाहिजे.
तर आता आपलं जय maa हरसिद्धीच्या सर्व आरत्या वगैरे होत्या, तर आता बघितलं आपण. आता तिकडून आता परत आपण चाललोय महाकालेश्वर मंदिरात, जिथे की आता आपण दिवसाचे जे दुपारी पाहिलं तेच पाहणार आहोत. रात्री लाईट्समध्ये कसं काय दिसतं ते, तर बघूया कसं दिसतंय ते. अशा प्रकारे आपला हाही दिवस संपला आहे. आता घरी जाणार आणि झोपणार आणि रात्री परत बारा वाजता उठणार आणि भस्म आरतीला येणार, कारण भस्म आरतीचा टायमिंग सव्वा चार आहे सकाळी, बट चार वाजल्या बारा वाजल्यापासून लाईन लावतात. तर भेटू त्या व्हिडिओमध्ये. तर भस्म आरतीची व्हिडिओसुद्धा नक्की बघा. भाऊ क्रॉस झाला.
जय महाकाल.
जय महाकाल. ताई महादेव, हर हर महादेव. आणि आम्ही लुंगीवाले भैया, I am also. नुसती फिरव फिरव फिरवताय तिकडं तिकडं.